हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण, चहा पाणी? आलतो मित्रांनो कामाला. कोणी झाड आहे ती ही बांधलेली गोटी कापायची आता सुतळी कागद. एकटाच आहे हो का सुतळ्या इथं आपल्या शिल्लक राहिलेल्या कापलेल्या कागदही. तर आज काय जोडीदार आला नाही कामाला म्हणल्यानंतर मी एकटाच आहे. त्याचं पण काहीतरी विषय काय झाला मित्रांनो, घरचे त्यांचे आजारी होते म्हणल्यानंतर ते पण नाही काय कामाला आला. तर आल तुम्ही एकटाच. सवाळलंय झाड, घेत होतो त्याला काप, पर ती पण साल निघाना मित्रांनो. काय सांगायचं, नका ना नका लागले दुखायला. घरनं पण यायला उशीर झालता, चांगलं 9 9:30 10 वाजले मला इथं यायला. मग 10 वाजता येऊन मित्रांनो हे इतकं चेंगट काम आहे का नाही, लय चेंगट. याला सावळायचं, परत त्याला काप घ्यायचा आणि परत त्यानंतर बांधल्यावर त्यानंतर आपली पगार चालू आहे. तर एकट्याला तरी मन लागतंय का, एकट्याला तरी काम करू वाटतंय? जोडीदार एखादा असला म्हणजे बरं आहे, पण करणं पण आपल्याला गरजेचंच आहे मित्रांनो. काम हे करावंच लागेल आपल्याला, कारण की आपली बी मजबुरी आहे. आपल्याला नाही कुठला सोर्स म्हणल्यानंतर लोकांचं 10-5 रुपये ऋण पाणी झालेलं ते आपलं वारायचं काम करायचं. काल आली होती पगार म्हणल्यानंतर त्या त्या मुकदमाचं दिलं कट करून काय आणि काय 10-5 रुपये आलं त्याचं आणलं. समजा आपलं बाजार किराणा म्हणा, माळवं टाळवं म्हणा, जे लागतंय जे घरात ते आपलं सर्व आणून दिलं. आणि कसं आहे थंडी गारठ्याचं, मग पिंकीला पण मी त्रास देत नाही की बाबा लवकर डबा कर म्हणून. आता कसं आहे, किती जरी केलं तरी ती अजून बारकं लेकरू आहे, लेकरू आहे म्हणल्यानंतर ते बाळातीन आहे. मग कशाला म्हणलं थंडी गारठ्यात हिला तरी उठवायचं आहे तिला, म्हणजे तिनं नाही पाळलं तर परत त्याला ते लेकरालाच अजून परत ही होतं या ताण होतो या. त्याच्यामुळं तिला मी काय त्रास देत नाही काय नाही. आपलं सरपण संपलंय म्हणल्यानंतर गॅसवरच आपलं पाणी तापवलं, आंघोळ बिंघोळ केली, चहा पाणी केला आणि आलोय कामाला. बघा येऊन आता झालाय आपलं सालच निघाना हुकून नक दुखायला लागली. म्हणलं काप घेत काप घेतच बांधू आता, कसं असेल तसं आज किती का व्हायना. आता एकाला दोघं असल्यावर करमून जातं बाबा, ती ते आपलं हसून खेळून आपलं काम चालत राहतं. पण आता इथं कोणाला बोलायला आणि कोणाला काहीच नाही, त्यामुळं आपलं बसलो होतो इथं.
बाळाला पण काल म्हणजे आपल्या मायरोला चपाती ही खायची होती म्हणल्यानंतर गहू ही समजा किराणा न्यायला. बाळाचं पण डोळं काय आलं म्हणल्यानंतर पिंकीनं डायपर पण आणायला लावलं होतं. आणि कसं आहे थंडी गारठ्याचं काय होतंय मित्रांनो, त्याला डायपरच म्हणजे संध्याकाळचं वापरावं लागतंय. कारण की कसं आहे बाळाने जर म्हणजे आपले लघवी ही जर केली परत त्याला मग ती असं ओलं झालं की मग रडतंय. त्याच्यामुळं आपलं रातचं डायपर घातलं की मग टेन्शन राहत नाही ना. काल डायपर हे नेऊन दिलं, समजा जे घरात लागत होतं ते आपलं वस्तू नेऊन दिल्या आणि आपलं आलोय कामाला आज. तर ती पण हो का ती आता योग्य ताईच्या इथं गेल्यावर हो काही दवाखान्यात हे गेलेलं ते फंगल इन्फेक्शन ती तर मेंदूळच वाढलंय, काय सांगायचं खाजीवतं जावलंय. आता मग खाल्यात त्याला गोळ्या खाल्यात आहे बरं का घेऊन, परत किरम पण लावलेले आहेत, तिथं दवाखान्यात जायचंय. तर आता दवाखान्यात तरी जायला मित्रांनो लागतंय का थोडं तरी लागतंय का? तिथं गेलं म्हणजे परत त्याला तुम्हाला सांगतो 2-2.5 हजार रुपये लागतात तिथं. डायरेक्ट समध्या गोळ्या, औषधं, साबण हे समजा भरपूर देते ती, 15 दिवसाच्या गोळ्या देते ती या. हां, आणि कसं आहे मग त्या लेकरापाशी सुद्धा मला म्हणजे जात नाही ना मी जवळ असं, कारण की इन्फेक्शन बेकार आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला सण व्हायना तर त्या लहान त्वचाला जर झालं तर सांगा तुम्ही काय सोपं आहे होय. आणि ह्याचं कसं आहे की वाढतच चाललंय पर कमी काय व्हायना. सवाळं झाड एक आता म्हणजे थोडंसं 2-4 फाटं होतं ते, म्हणलं आता बांधू बांधू म्हणलं, लय काय नाही पण आपली कमीत कमी 400-500 तरी आपली 400 तरी बांधलं म्हणजे. आता आलोय म्हणल्यावर इथनं तरी जाणं योग्य आहे का मित्रांनो? गाडीचं पेट्रोल ही जाळत आपण आलेलो आणि इथनं तसं जायचं घरी म्हणल्यानंतर मग नाही त्याचा काय उपयोग. मग त्याच्यामुळं म्हणलं आपलं थोडे का होईना बांधून जाऊ. आता इथं पण किती झालं, 2-4 दिवस झालं बांधतोय, 10,000 होते इथं बांधायची म्हणल्यानंतर झाली, आता राहिली आहे थोडी तरी 4,000 राहिली या. 4,000 राहिली म्हणल्यानंतर होईल आता 2 दिवसात. आता आजचा तर गेलाच, आता इथून पुढं 2 दिवसात होऊन जाईल मग.
आमच्या गावची बी जत्रा आली या. प्रत्येक नवीन वर्षातच आपली जत्रा असते. आज होती मीटिंग म्हणल्यानंतर मित्रांनो मलिक साहेबाची परत आपल्या बाळाला पण सव्वा महिना झालेला आहे. सव्वा महिना झाला म्हणल्यानंतर आता मित्रांनो धुणं दाणं ही काढून समजा आपलं घरदार स्वच्छ करून कापडं चोपडं धुवून म्हणलं आपलं जत्राला ओकेमध्ये. म्हणजे आपलं बाळ होतंय 2 महिन्याचं, जत्राची तारीख ठरली तशी 12 तारखेला आपला झालं होतं बाळ म्हणल्यानंतर आता 12ला 12, 12, 13, 14 अशी काहीतरी आहे. 12, 13, 14 का पुढं ढकलली 13, 14, 15 अशी काय झाली वाटतं तारीख. पहिली धरली होती पण परत सक्रात का काय होती म्हणल्यानंतर परत अशी पुढं काय ढकलायचाच विषय चालू होता. तर म्हणजे कसं लेडीजनं व्यवसायाला जायचं त्या दिवशी सक्रातीचं का जत्रा करायची असा विषय होता. त्यामुळं मागं पुढं करतेली काहीतरी. आता मला तर नेहून वाकळा अजून धुवावं लागते रे तळ्याला. तळ्याला आपल्या पाणी ही असतं चालू म्हणल्यानंतर आता तिकडंच नेऊन आपलं धुवून धावून परत त्याला घरातलं पिंकी समद करील, भांडी कुंडी ही म्हणा. बाळाचं पण मित्रांनो रात्री नेलत्या टुपा त्याला डोळा आलं, म्हणजे डोळ्यातनं पाणी गळत होतं थोडंसं. मग पिंकीला म्हणलं चप्पल ही पायात जरा घालीत जा. हां, चप्पल ही घातल्यावर म्हणलं डोळं ही चिपडत नाही तर ना, चप्पल घातल्यावर तसंच चालल्यावर मग डोळ्याला चिपडते ते म्हणलं, असं असतं ना. म्हणते ते आता माणसं म्हणल्यानंतर आपण बी म्हणलं तसंच काहीतरी आता. तर हो का इकडं पण वाढायला लागलं हो का पायाला. जेवण बिवण काय केलेलं नाही, सकाळी चहा पिऊन आलो आणि मित्र काय मित्रांनो जेवण करत नाही. ह्या कामाने कसं आहे जेवायला सुद्धा एवढा टायमिंग मिळत नाही. तसंच आपलं 5-10 मिनिटात जेवण करायचं आणि जेवण केलं की आता लगेच परत त्याला झोपी करायची कामाची. आणि बायकोला सांगत होतो मी काय की बहिणींच्या नादी लागू नको तू, काय हिची गरज होती का? हां, तिनं ते कोंड करायचं बडा बडा, हिनं हे कोंड करायचं बडा बडा. आपण तर काय बोललो नाही किंवा काय नाही, काय बोलता सांगा. शेवटी आले मला खाली बघायची पाळीन काय. आता मित्रांनो माझा मित्र इकडं कामातच बिझी आहे, इथं काय व्हिडिओ काढा येत नाही, तर जसं टायमिंग मिळेल तसं मी एखादा तरी टाकतोय व्हिडिओ, असं होतं या. आज भेटला टायमिंग, आज होतो एकटाच म्हणल्यानंतर मग म्हणलं आता आपलं दमाने बांधत चालायचं म्हणल्यानंतर म्हणलं आपल्या भावा बहिणींना टाकावं व्हिडिओ. काय ह्याची गरज होती का व्हिडिओ काढायची, माफी मागायची, ही करायचं ते करायचं? हां, सांगितल्यावर जर ऐकलं असतं तर ही वेळच आली नसती की. हां, तिनं तिकुंड रामाटा म्हणजे रामराटा तिचा चालू करायचा बहिणींनी, आणि हिनं हिकुंड आपलं बसलो, आपलं मुड्याचा कान कापल्यावर मित्र गप बसलो होतो. कोणाला काय बोललो नाही किंवा काय नाही काय नाही. आणि कोणाला म्हणून बोलता आणि कोणाची मनं दुखावता? हा, आपल्या पुढं वाढवून ठेवलेलं ते सरता सराना मित्रांनो. हा, इथं मला पडलंय आजचा दिवस असा, उद्याचा कसं करायचं, म्हणजे किती जरी केलं तरी गाड्या माणसाच्या डोक्यात तेवढंच असतंय मित्रांनो. हा, सांगा मग आता काय ह्यात माझं चुकतंय का? तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तोवर सर्वांनी काळजी. Bye bye.